कालची जी घटना आहे कल्याणमधली ही फक्त दुर्दैवी नाही तर संतापजनक आहे हे सगळे जे वाद निर्माण झालेले आहेत समाजात असतील जातीमध्ये असतील किंवा हे मराठी अमराठी वाद खास करून गेल्या दोन वर्षात भाजपचं आणि एकनाथ शिंदेंचं अडीच वर्षाचं मागचं सरकार आणि आत्ताचं सरकार ह्या वादाला जास्ती कुठेतरी प्रोत्साहन देते का हे पाहणं गरजेचं आहे आठवण करा गेल्या दोन अडीच वर्षांमध्ये असे अनेक वाद झाले जिथे हाऊसिंग सोसायटीमध्ये मराठी माणसाला परवानगी देत नव्हते तुम्ही मास खाता मटन खाता मच्छी खाता तुम्हाला आमच्या हाऊसिंग सोसायटीमध्ये घर देणार नाही मागच्याच मला वाटतं महिन्यामध्ये एका महिलेला दक्षिण मुंबईत हे देखील सांगितलं गेलं की तुम्ही मारवाडीत बोला किंवा हिंदीत बोला कारण आता भाजपचं राज्य आलेलं आहे ठीक आहे राज्य कोणाचंही असो पण हा महाराष्ट्र आमची मुंबई आमचं नागपूर आमचं पुणे असेल प्रत्येक जिल्हा हा मराठी माणसाचाच आहे बघा मी सत्य बोलतोय घंटी देखील वाजलेली आहे तुमची वाजू द्या की आमच्या राज्याची राजधानी आहे मुंबई नंतर या देशाची आर्थिक राजधानी आहे ठीक आहे अनेक लोक अनेक वेगळ्या वेगळ्या भाषेची लोक आमच्या राज्यात वर्षानुवर्षे येत आहेत है। मिसळून राहत आहेत आणि कुठेही का काही त्रास होत नव्हता कोणालाही ना त्यांना होतं ना आम्हाला होतं आनंदाने राहा आमच्या राज्यात येऊन राहा आमचे येऊन राहा कोणालाही काही दुःख होण्याचं कारण नाही आहे पण जेव्हा कोणीतरी कालसारखा आमच्यावर मस्ती दाखवतो मास दाखवतो तिथे मग आमच्या तरुणांनी त्यांना न्याय दिला न्यायाचा हात कसा असतो हा दाखवला तर मध्ये मग मद कोणी पोलिसांनी येऊ नाही मध्ये यांना अडवायला येऊ नाही काल जसं त्या मराठी माणसाने तिथे मारलेला आहे हत्यारं चालवली त्याच्यावर तसंच कालच्या त्या कोण जो कोण शुकला होता ना त्याचं तोंड कोणी सुजवलं हातपाय कोणी तोडले तर तो मग मध्ये पोलिसांनी येऊ नाही मी आज मुख्यमंत्री महोदयांना ही विनंती करणार आहे की मला वाटतं हे एमटीडीसी मधलं कोणीतर आहे माणूस व्यक्ती आहे जो मराठी माणसाला मास दाखवत होता रात दाखवत होता काल त्याला तातडीने एक तर बडतर्फ करावं आणि हे पार्सल जिथून आलंय त्याला डिपॉर्ट करून जिथून पार्सल आलं तिथे पाठवावं हे जे वाद आहेत हे आमच्या महाराष्ट्रात भाजपचं सरकार येण्यापूर्वी कधीही हो नव्हते हा मास कधी नव्हता हो अनेक भाषिक लोक इथे राहतात आमच्या मुंबईमध्ये राहतात महाराष्ट्रात राहतात हे वाद कधी नव्हते हो पण हे व्हेज नॉनव्हेज आमच्या सोसायटीमध्ये मराठी माणसाला घर नाही इथे नॉनव्हेजचं रेस्टॉरंट उघडू शकत नाही कुठून सुरू झालंय होय आमच्या हिंदुत्वात आमच्या प्रथा पर, परंपरेत आम्ही मटन मास मच्छी खातो ना कोणी एवढं वर्ष काही अडवत नव्हतं मात्र व्हेजिटेरियन सोसायटी कशाला आज आमची मागणी ही आहे की कालचा जो वाद झाला त्यालाच पकडून मुंबईमध्ये असेल किंवा आपल्या राज्यात कुठच्याही जिल्ह्यात असेल कुठच्याही शहरात असेल वेज सोसायटी जर कोणी करायला गेलं तर त्याची ओसी रद्द केली पाहिजे मराठी माणसाला जर घर दिलं नाही त्याची ओसी रद्द झाली पाहिजे त्या हाऊसिंग सोसायटीवर कारवाई झाली पाहिजे जर कोणी आपल्या मराठी माणसाला दाबण्याचा प्रयत्न केला तर महाराष्ट्र द्रोहाचा गुन्हा त्याच्यावर दाखल झालाच पाहिजे ही आमची मागणी आहे आणि जर कोणी दादागिरी करू इच्छित आहे तर ते त्याला पोलिसांनी दांडका काय असतो हे दाखवणं लगेच गरजेचं आहे ही आमची मागणी आहे आणि मला पूर्ण खात्री आहे की जर हे मुख्यमंत्री महाराष्ट्रप्रेमी असतील ह्या मातीतले असतील तर आमच्या मागणीला ते मान देऊन तो कायदा महाराष्ट्र द्रोहाचा आणतील अनेकदा आपण पाहतो मुंबईत मध्ये दे दे देखील आपले ठाणे देखील होत असेल हाऊसिंग सोसायटी हे एरियाची नावं बदलायला जातं न्यू कफ परेड कफ तुम्हाला झालाय आम्हाला कशाला खोकला त्याचा वडाळा बोला ना काय लाज वाटते तुम्हाला वडाणा बोलण्यात अप्पर वर्डी लिहा ना शिवडी आहे शिवरी लिहितात शिवरी लिहा शिवडी आहे परळ लिहा कशाला ही सगळी नावं बदलता यांचेच एक मंत्री आहेत लोधा विचारा काय नक्की आणि हा सगळा विषय मला वाटतं भाजपने याच्यावर उत्तर देणं गरजेचं आहे हे सरकार कोणाचंच नाही आहे ईव्हीएमचं सरकार आहे हिंदी में मेमरी यही भूमिका आहे आणि म्हणून मी मराठीत बोललोय बघा हेच आम्ही सांगतोय भाजपला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल महामानवाबद्दल ज्यांनी संविधान दिलं करोडो लोकांना न्याय दिला अधिकार दिला आवाज दिला त्यांच्याबद्दल मनात राग आहे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रपुरुष आहेत ना आम्ही विधानभवनात त्यांचा फोटो घेऊन जाऊ शकतो आमच्या हृदयात हृदयातपणे चुकीचं काय स्थगन करण्याचं तहकूब करण्याची गरज काय होती एवढा राग कशासाठी त्यांच्या मनामध्ये मला वाटतं हे वळवण्यासाठी वगैरे नाहीये तो जो कालचा वाद होता आपण पाहताय भाजपचं राज्य म्हणजे गेल्या दोन अडीच वर्षात मिंदेनचं राज्य मख्ख चेहऱ्या घेऊन जे मुख्यमंत्री झाले होते त्यांचं राज्य आणि आज भाजपचं राज्य ईव्हीएमचं राज्य ह्या दोघांमध्ये मराठी द्वेष किती आहे महाराष्ट्र द्वेष किती आहे आपलं दिसतंय साधारणपणे व्हेज नॉनव्हेज हा वाद कधीपासून जास्ती व्हायला लागला गेल्या दोन अडीच वर्षामध्ये कशाला कशाला कुठच्या सोसायटीमध्ये व्हेज नॉनव्हेज वाद व्हायला पाहिजे अनेक वर्ष अनेक भाषिक लोक अनेक धर्माचे लोक अनेक जातीचे लोक एकत्र राहतात मुंबईमध्ये कधी हा वाद नव्हता जे काही होतं ते आपापल्या घरी होतं पण कोणाचं तरी प्रथा परंपरा आमचा आमच्या प्रथा परंपरा आमच्या हिंदू धर्मातल्या आणि त्यांच्या काही वेगळे असतील त्यांच्या मान्यते वेगळे असतील ते व्हेज असतील आम्ही नॉन व्हेज असू हा वाद होण्याचे कारणच काय मटन मास्क खाता म्हणून तुम्ही काय घाणेडे झालात अमुक झालात तमुक झालात हा जो द्वेष आहे थे त्यांच्या मनामध्ये मी पुन्हा एकदा सांगतो ह्या मुख्यमंत्र्यांनी देवेंद्र फडणवीस साहेबांनी जे ते पार्सल आहे त्या पार्सलला उचलून जिथून आलं तिथे डिपोर्ट केलं पाहिजे पण त्याच्या आधी त्याला जेल काय हे दाखवणं गरजेचं आहे महाराष्ट्र ध्रुवाचा गुन्हा झाला पाहिजे दुसरं म्हणजे जे कोणी बिल्डर मुंबई नावं बदलू इच्छित आहेत करता है कोनी, कोनी अपर वळी करतात कोणी कोणी न्यू कफ परेड करत आहे कोणी काय अजून आहे शिवडीचं शिवरी करतय अप्पर ठाणा केलेला आहे म्हणा ना परळ म्हणा शिवडी म्हणा वडाळा म्हणा वरळीतून मी स्वतः मला अभिमान आहे वरळीचं पण जे आमची मराठी नाव आहेत ती बदलू नका आणि जे कोणी करत असतील त्या बिल्डरांना देखील जेलमध्ये टाकल्याशिवाय थांबू नका कारण हा राग इथून सुरू होतो एक टेस्ट केस असते त्याला नाव बदलून बघूया प्रोजेक्टचं नाव बदलून बघूया मग त्या प्रोजेक्टमध्ये आम्हाला नॉन व्हेज लोक नको आम्हाला मराठी लोक नको आहेत हे सगळं हे भाजपच्याच राज्यात का होतं याचं उत्तर फडणवीस साहेबांनी दिलं पाहिजे आता तुम्ही बघा हेच मी तुम्हाला सांगतो की ह्या धर्मांमध्ये या जातींमध्ये वाद नको महाराष्ट्राचे मुख्यमंत्री जे देवेंद्र फडणवीस साहेब आहेत आज ते उत्तर देणार एकशे एक वर त्याच्यात परभणीवर काय उत्तर देणार हे आम्ही पाहिलं अपेक्षित आहोत पाहत आहोत दुसरं म्हणजे बीडमध्ये देखील साधारणपणे तुम्ही आवड साहेबांचं सा आणि धस साहेबांचं सा भाषण ऐकल्यानंतर पूर्ण हाऊस कसं स्तब्ध होऊन ऐकत होतं हे पाहिलं असेल बीडचा जो प्रकार झालाय मला वाटत नाही आपल्या देशाच्या इतिहासामध्ये अशी मर्डर कधी झाली असेल एवढी भयानक मर्डर कधी झाली असेल आणि ही राजकीय मर्डर झाली खरं जर पाहिलं गेलं तर भाजपचं कार्यकर्ते होते भाजपचं सरपंच हो कोणी हे आम्ही तिथे हाऊसमध्ये राजकारण आणलं नाही पण भाजपच्या कार्यकर्त्याला देखील भाजपच्याच राज्यामध्ये दे न्याय मिळेल का ज्या मंत्र्यावर आरोप झाले त्या मंत्र्याला बाजूला केलं जाईल का फडणवीस साहेबांनी पोटापासून केली त्यांच्या मनापासून केली पण तेच आज मी फडणवीस साहेबांना अपील करत आहे की फडणवीस साहेब आज भाषण तुम्ही विरोधी पक्षाच्या न द्या आणि निर्णय मुख्यमंत्री म्हणून द्या तो निर्णय आम्हाला अपेक्षित आहे हमारी अधिकृत भूमिका यही है कि ये जो वाद निर्माण हुआ है ये वाद एक जो अपमान हुआ डॉक्टर बाबा साहब अम्बेडकर का महामानव का उससे निर्माण हुआ है मुझे नहीं लगता कि दोनों को एक दूसरे के ऑफिस को तोड़ना जरूरी है यही बात है कि गृह मंत्री महोदय के मन में जो था वो भाषण में आया वो मान्य करे भाजपा की भूमिका है ये मान्य करे माफी मांगे और उनको बाद किया जाए जो बिल्कुल ये सारे डाइवर्जन टैक्टिक्स है लेकिन एक ही बात पे आना चाहता हूँ मुझे नहीं लगता राहुल जी डरते हैं मुझे लगता कोई हम डरते हैं हम सभी पे दर्ज कीजिए कोई डरता नहीं है हमारी मांग यही है कि गृह मंत्री जी इस्तीफा दे क्योंकि उन्होंने महामानव डॉक्टर बाबा साहेब अम्बेडकर का अपमान किया है एक मिनट एक मिनट ये कार्रवाई अभी हम तो अभिषेक आज ही कर रहे हैं लेकिन अधिवेशन कल खत्म हो रहा है अगर आप देखें तो मंत्रियों को अपने पोर्टफोलियो भी पता नहीं है कैसी चल रही सरकार अगर अभी से ऐसे झगड़े है जो एक डीसीएम है वो मांग रहे हैं हमें नगर विकास दीजिए हाउसिंग दीजिए एमएसआरडीसी दीजिए ये स्वार्थी क्यों बन रहे लोग जनता की सेवा करे हुआ है ना आपके ढाई साल मुख्यमंत्री करके जी कल देवेंद्र ने कि में में भारत संगठन जो है वो देखिए मैं आपको एक बात स्पष्ट करना चाहता हूँ वो ना कांग्रेस पे इल्जाम लगा रहे थे ना राष्ट्रवादी पे लगा रहे थे ना किसी पे लगा रहे थे ना भारत जोड़ो पे लगा रहे थे वो यही कहना चाहते थे कि पिछले दस सालों में हो या पिछले ढाई सालों में हो केंद्रीय गृह मंत्रालय जो है वो फेलियर हुआ है क्योंकि अगर ये इतने सारे टेररिस्ट हमारे देश में ऑपरेट कर रहे हैं बाहर देश में ऑपरेट कर रहे हैं और इनको जानकारी है लेकिन केंद्र के गृह मंत्री को नहीं है तो इनका आरोप सीधा सीधा केंद्र के गृह मंत्री पे है ना भारत जोड़ो पे ना किसी पे ये घबराने की बात नहीं है ये शर्म महसूस करने की बात है कि अगर कोई इंसान इतने महत्वपूर्ण पद पे आके डॉक्टर बाबा साहेब अम्बेडकर का अपमान करे तो ये शर्म महसूस करने की बात है घबराने की बात नहीं है नुसतं खात बाकी काही <laughs> नाही तुम्ही विचार करा ना आतापासून असा स्वार्थीपणा आहे जे बघा एक सीएम दोन डीसीएम त्याच्यात एक डीसीएम दादा आहे दुसरे डीसीएम जे घटनाबाहे मुख्यमंत्री किंवा मुख्यमंत्री चेहरा तसाच असतो सदैव ते एवढं स्वार्थीपणा आहे की गृहनिर्माण पण आम्हाला पाहिजे नगरविकास पण आम्हाला पाहिजे एमएसआयडीसी पण आम्हाला पाहिजे हा स्वार्थीपणा आहे झालंय ना सरकार बनलंय ना जे काही खातं मिळतंय काम तर करून दाखवा ना चांगलं काहीतरी करून दाखवा लोकांची सेवा करा काय बघा काल जे सांगितलं ना की एवढे अतिरेकी देशात फिरतायत आणि एवढे फ्रंटल ऑर्गनायझेशन आहेत मुख्यमंत्री महोदयांचं जर तुम्ही खरोखर भाषणचं ऐकलं कारण मी परत ऐकलं कारण एवढं डेंजरस लोक जर आपल्यामध्ये फिरत असतील त्यांचं म्हणणं स्पष्ट आहे की केंद्रीय गृहमंत्री हे फेलियर आहेत